तुलाच घेतला ते.
तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर हे आमचं पोरग आज लागलंय माझ्यासंग काम करायला.
मग काय
पोरगच नाही हो, इकडं माझ्या दोन पोरी पण आहेत हो का? हाय का? काय करायला लागलाय का तुम्ही दोघे?
पावभाजी.
पावभाजी.
रडायला लागली.
तर बघा, काल रक्षाबंधनची स्पेशल पावभाजी आज करायला लागलोय आम्ही. काल काही जमली नाही आम्हाला करायला, त्याच्यामुळं आज करायला लागलोय आम्ही बघा. त्याच्यामुळे इकडं साहित्य सगळं घेतलंय, बटाटा, शिमला मिरची, कांदा,
एका एकानं काम वाटून घेतलं एका एकाच.
बीट, फ्लावर, टमाटर, हे असले सगळं म्हणजे पूर्ण सगळं चिरून झालं ना मग तुम्हाला दाखवणार आहे. कारण कसं होतं माहिती का, ही चिरणं, ही कांदा, कांदा कांद्यानं तर मला रडवलं ह्याकडून, हो का, ह्या <laughs> लय डेंजर कांदा तिखट आहे हे कांदा, त्यामुळे हो का ह्याला चिरायला लावला मी.
कडून रडून
ए चिर पटापटा.
नाचा लागलोय मी तर.
<laughs> पाट पाच वाजल्यापासून पावभाजी करायचे, पावभाजी करायचे. आज दिवसभर ह्या पावभाजीवरच दणका आहे ह्यांचा, बरोबर?
मग
हा, तर चला आम्ही घेतो आता ही मस्त चिरून बिरून आणि स्पेशल पावभाजी करणारी माझी मोठी पोरगी दिदे
नाच करते.
यावंच लागतंय.
यावं लागते गवळ्याच्या खानदानात पावभाजी खायला, बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हा, तर चला व्हिडिओ आमचा आता कंटिन्यू बघत राहावा मस्त पावभाजीचा.
एकदम बरोबर आहे.
पण तुम्ही
तर चला, ए किती जोरात ओरडली. तर बघा बीट सगळं घेतलं नाही का?
आता लागलं मला, लागलं मला.
नाही बीट सोडत पाहिजे.
लागलं हिला, लागलं बघा तो का एवढं एवढं लागलंय तर लगेच बँडेजच घेऊन आल्या बाई पोरगी.
टमाट चिरताना
तर बघा चार पाच टोमॅटो घेतले ती, फ्लावर घेतलाय थोडा, बीट दिदं बीट दे टाकून सगळं, काय करायचं.
हं
नाही.
जे टाकून दे फेकून.
लसूण घेतलाय, बटाटी जरा जास्त घेतलाय, शिमला मिरची पावशेर आहे, वाटाणा एक वाटी आणि कांदा एवढा घेतलाय बघा.
दोन चॉकलेट खा.
म्हणजे चांगले दहा एक कांदे असतील, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास कांदे येते. तर बनवायचं आहे आपल्याला सात आठ माणसाचं पावभाजीचं स्पेशल पावभाजी बनवायची आहे सात आठ माणसासाठी.
त्याला नेणार होती ना मी.
तर एवढं सगळं साहित्य घेतलंय.
अहो त्याला पण येणार होती.
तिकडं कुकर ठेवलंय, कुकरमध्ये काही टाकलं नाही आणखीन मॅडमनं. मॅडम कुकरमध्ये तेल टाका. तर चला ह्या पूर्ण भाज्या धुवून घ्यायच्या त्या आपल्याला, आणि भाज्या सगळ्या धुवून घ्यायच्या ते आणि मग तेलात फ्राय करून मग शिजवायला ठेवायचे.
हम्म
चला पुढची प्रोसेस बघूया आपण. तर चला आता बटाटा धुवून टाकायला लागलोय आता कुकरमध्ये. तर एवढे पालेभाजी टाकले सध्या तरी, तेवढा वाटाणा, फ्लावर, बटाटा, हे शिमला मिरची टाकायची आपल्याला. परत हे सगळं साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
बीट कसं कलरसाठी असते ना, त्यामुळे बीट.
हा, तर चला आता भाज्या मिक्स करून त्याच्यामध्ये हे पाणी ओतायचं थोडं नॉर्मली आणि पूर्ण भाज्या शिजवून घ्यायच्या. एक चार पाच, तुम्हाला जसं जेवढं वाटेल तेवढं, सहा शिट्ट्या जरी झाल्या तरी काही हरकत नाही, है का नाही?
बस बस बस.
बघा.
तर आता भाजीतच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे बरं का. तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल तर मग भाजी बनवताना टाकू शकता.
या चहा, या चहा प्यायला, या चहा प्यायला.
कारण बघा इकडे मॅडम चहा लागलाय करायला. हां प्या प्या. तर चला आता कुकरचं टोपण लावू.
बीट न बघा कसं कलर सोडायला लागला तर लाल लाल.
एक पाच सहा शिट्ट्या आपण करून घेऊ आणि भाजी शिजली की मग पुढची प्रोसेस करू. तर चला व्हिडिओ बघत राहा आता. तर चला आता तेल टाकले. आता कांदा आपल्याला जास्त घेतलाय बरं का, नाही बरोबर आहे, तळून थोडाच होते.
नाही झालं ना?
तर कांदा आता आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर इकडं कुकरमध्ये आपलं भाजी शिजून रेडी आहे. काय पाहिजे तुला? थांबा. तर इकडे बघा मसाल्यामध्ये अद्रक, कोथिंबीर आणि लसूण ह्याची पेस्ट बनवलेली आहे.
लसूण.
तुझं एक लागलं
आणि आपल्याला कांदा चांगला लाल भडक तळून घ्यायचा आहे.
बर.
त्याच्यानंतर टोमॅटो आणि परत मसाला टाकायचा आहे आणि भाज्या परत वाफ निघले की शिजले का आपण बघूया.
जाते पण एकच जाते.
तर बघा आता
थांब.
देखील मी काय तुम्हाला
भाजी शिजले का बघू आपण.
करतो परत, थांब.
ओ my ओ.
शिजले
नाही पोळतेच ते शिळ्या बघायच्या आधी.
अरे तुझा हात लावतोस ना दह्याला.
काय शिजू काय नको, ढोबळी मिरची शिजली.
माझा हो,
शिजले शिजले आउच शिजले.
सगळं भरवते माझा हात.
तर आता आपण ह्याला पूर्ण मिक्स करून घेऊया.
शिल्लक तर शिजलेला खायला.
तोपर्यंत इकडं कांदा तळायला लागलाय, झालाय थोडंसं तळून, ते दे टाकून त्याच्यामध्ये.
मिक्सर मधून काढलं तर चालतं का?
नाही नाही मी हे करते, बारीक करते सगळं पूर्ण.
इकडे बघा इकडे.
अरे ओ बहुत बुरा बाई.
तुम वो एक एक काम करो, वो मसाला डालो, टमाटर डालो और बाद में मैं दिखाती.
तुम्ही म्हणलाच नाही ह्याच्यात.
तर बघा मैत्रिणींनो, आपण मस्त आता हे चुरून घ्यायला लागलोय पावभाजीचं बरं का.
चुरून असतं का ते?
हो आमच्यात असं असं खिचिक खिचिक खिचिक.
एक जीव असतं ते, एक जीव.
नाही नाही
आणि कढईवर ना पातेल्यावर आलोय.
हा पातेल्यावर का आलोय माहिती का, आम्हाला पावभाजीच पुरली नाही, त्याच्यामुळे आम्ही कढईवर ना पातेल्यावर गेलोय.
हम्म. पावभाजी नाही पुरली हो.
भाजी भाजी हा, कारण काय होतंय,
भाजी पुरली नाही करायला.
आमच्या तोंडाला पाणी सुटायला येतं आता.
कढई होती बारकी आणि सगळं मिक्स करायचं म्हटलं की परत प्रॉब्लेम येतोय. त्याच्यापेक्षा म्हटलं आताच पातेलं ठेवून सगळं व्यवस्थित करावं. कारण आता वाजले त्या बारा, आम्हाला लागली भूक.
भूक.
हा हा पेट में चुहे दौड रहे का नाही, कावळं ओरडायला लागले पोटात.
सकाळपासून आम्ही काय खाल्लं नाही. चोहे दोडरे. हा,
तर चला मी हे मिक्स करून घेते.
कसं ओरडत येतं कावळं?
नको महिने इकडे चमच झाला.
ए ती कोकिळा ओरडती कुहू कुहू करून. हा
टमाटर टाकले तिने आता.
अशीच ग्रेव्ही पोळी सोबत खाल्लं किती भारी वाटतं.
एक नंबर.
मग टाक मग.
योगिता असते ना तर लगेच चपाती घेऊन ती खात बसली असती माहिती का, हावरी लय हावरी आहे तिथं. आणि मेन म्हणजे योगिता तुला नाही पावभाजी, तू बस तशी तिकडं.
<laughs>
आम्ही आता आमच्या आम्ही करून खातो, हाय का नाही.
हा.
तर चला पुढची रेसिपी बघा, तोपर्यंत स्टॉप. वा
वा वा वा वा वा, एकच नंबर वास.
अगं तू काय त्या पातेल्याला नजर राखत बसली वय?
मग कोणी खाऊ नये म्हणून तर राखून बसली मी तिथं.
ते खिडकी लाव, खिडकी लाव, वास चालला बाहेर.
वास चाललाय.
तर तुम्हाला सांगते मैत्रिणो, असला भारी ए सारखा मसाला दाखवले हो का, आहे का एक नंबर. हो का इकडं पाव तुम्हाला सांगते, ही मसाला बघूनच का नाही माझ्या पोटात कावळं नाही तर आता पाक चुचून तरी उंदरं बिंद्र सगळी वरडायला लागली ती पातेल्यातनं पातेल्यातनं आणि पोटातनं पण. बघा मागा धरणं चांगला वीस मिनिटं झालं नुसतं कांदा आणि टमाटर आणि ते मसालाच भाजतोय आम्ही.
आता
तर आता टाकायची हळद, दीड चमचा हळद टाकली, दोन चमचा हळद टाकली
एक चमच टाकी किती टाकली.
थोडं थोडं टाकले होते.
तिच्या तिच्या पद्धतीनं. ही पावभाजी मसाला पूर्ण दोन पॅकेट आहे ते दहा दहावाले ती टाकलाय. त्याच्यानंतर ना आता एक किती चमचा टाकते, एक चमचा, हां नाही टाक दोन चमचे टाक थोडं, हां दोन चमचे आम्ही तिखट टाकलेलं आहे.
तिकडे का
आता ह्याला मिक्स करून घ्यायचंय.
तुम्ही धरलंय ना.
त्याच्यानंतर ना आपल्याला थोडासा टाकायचा आहे त्याच्यामध्ये हां सुहाना मसाला, आणखीन टेस्ट टेस्ट आहे का ना, हां हां ये टाक
किती चमचे टाकू?
टाक थोडा अजून बस.
थोडं टाक, हां. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. आणि इकडं भाजी बघा पूर्ण आम्ही हे केलेले आहे, पूर्ण असं मिक्स करून घेतलेले आहे छान मस्त. आयुष्यपद दे खरंच यार लय बेकार वास यायला लागलाय, म्हणजे बेकार म्हणजे हा असा खतरनाक वास यायला लागलाय.
व्यंकट चांगला
उरगडे पटकन उरकतो, पहिली तू उरक, कारण पोटात कावळे वरडायला लागलेत माझ्या.
अहो इथं पाव करपाय लागले.
करपत नाही लागा, सरक लागा तू, सरक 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 सरक. हे चार वेळा येत आहे, चार वेळा जात आहे. उरका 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 उरका, कडक कडक बघा पाव पण कडक कडक झाले ते मस्त एक नंबर. आणि ही आमची सुगरण पोरगी, जी दुसरी सुगरण हाय ती म्हणणारी हाय गाईज म्हणणारी ती तिकडच आहे संभाजीनगरला, ही इकडे आले, ही जास्त काही बोलत नाही. हा कॅमेरा बंद केला की बोलती.
ती लय बोलते.
तर मित्रांनो बघा आणि मैत्रिणींनो बघा अशी करते बघा. तर चला आता मसाला भाजून झालाय, आता त्याच्यामध्ये ही भाजी मिक्स केलेली आहे ती टाकायची. तोपर्यंत मी इकडे पाव भाजून घेते आणि भाजी शिजली की तुम्हाला मस्त टेस्ट करून दाखवते. तर चला आता भाजी टाकायला लागलोय आम्ही आता ह्याच्यात. ओय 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 ओढ पाचशे दहाची म्हणलं तरी चालेल.
दम होय
एक नंबर. ह्याच्यात आम्ही मीठ बीठ सगळं ह्याच्यातच टाकलंय बरं का. आता फक्त मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आता मला वाटत नाही थोडंसं नॉर्मल अर्धा ग्लास पाणी होतं काय, नको थोडं इकडे
पाणी होऊन जाईल मग ते काला थोडं खायला लागलं.
<laughs> पावा संग काला चुरून खायचं काय. तर चला आता हिनं मिक्स करून घेते. भाजी उकळली की मग तुम्हाला आणखीन दाखवते. तर वा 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 एक नंबर हॉटेलमध्ये आल्यासारखं वाटायला लागले. तुम्हाला काय सांगावं, मायली की आता इथं ती दुसरी तिकडं करणारी वेगळी पण टेस्ट करणारी वेगळी आहे ती.
खाणारे वेगळे.
तर बघा आता माझ्या पोरीनं केलंय बघा मस्त पावभाजी.
एकच नंबर, तोंडाला पाणी सुटली डायरेक्ट आमच्या.
तर मी टेस्ट करून बघते कशी झाली आहे ती.
मी पण बघते,
माझ्याकडे होईला होई नाहीला नाही असते बरं का, आता सांगते. हा तसलं खोटं बोलत नाही आपण.
कळलं का?
ए थांब ग, तुझं काय मध्ये मध्ये.
खाऊन बघते की अगं.
आणि त्यांचं रिॲक्शन घ्या.
एक नंबर परफेक्ट, विकतल्यापेक्षा भारी झाले. आणि खरं सांगते छान झाले, खरंच छान झाले.
एकच नंबर झाली.
इकडं कोशिंबीर, कांदा, लिंबू राहिला फक्त, लिंबू घ्यायचा आहे. आणि भाजी, भाजी एकदम झाले छान, खतरनाक, मीठ, तिखट, मसाला सगळं परफेक्ट, एक नंबर.
एकच नंबर.
आणि जर तुम्हाला जर ही रेसिपी बघायची असेल ना तर पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि माझ्या चॅनेलला फॉलो करायचं.
एकच नंबर झाली. हा, लाईक,
लाईक पण करा.
आवडली का तुला पावभाजी?
शेअर, कमेंट. एकच नंबर.
चल तुझं ताट घे आणि निकल.
तुझं आहे ते.
हा, हे माझं ताट आहे. हा, तर आता असंच छान मस्त असं फोटो काढूया आपण थोड्या वेळानं.
चला जाते मी खायला.
आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा पावभाजीचा. आणि मेन म्हणजे माझ्या मोठ्या मुलीने केलेली पावभाजी आहे, मी काहीच केलेलं नाही, फक्त तिला कांदा चिरून दिलाय बघा, बाकी काय केलेलं नाही. <laughs> तर वेगळी काहीतरी टेस्ट मला मिळाली खायला. चला आता मी खाऊन घेते आणि तुम्ही पण खाऊन घ्या, मस्त एन्जॉय करा. बाय. तर मी बाय बोलले होते बरं का, पण इकडे बाहेर महामंडळाची पंगत बसलेली बघितली नव्हती मी, हाय का नाही? चो तू किचन मध्ये इकडे आली काय रिटर्न?
मग खायला
हाव रे, झालं की खाऊन आता, बस कर घे.
कधी खाल्लं?
<laughs> तर बघा मी लागले पाव भाजायला. इकडं सगळी मित्रमंडळी आपली सगळी, ही सगळी माझी लेकरं आहे ती, एक दोन तीन चार पाच, आणि तिकडं दोन आहे ती रिॲक्शन.
रिॲक्शन.
एक नंबर.
इकडं तोंड करून दाखवा कशी झाली.
एक नंबर झाली वा.
थांबा, गुड ठेंगा.
ह्यांना
तर दीदीला thank you म्हणा सगळेजण.
Thank you, thank you तिथे.
हा
Thank you दे.
असू दे आता काय.
हा चला आता ही लेकरं लागले ते तोंडाची आणि त्यांच्या खाण्याची भांडणं लागले ती, त्यामुळे खायला लागले ती, बोलण्याकडे काय लक्ष नाही त्यांचं. खावा र खावा, पोट भरून खावा. रक्षाबंधनची पार्टी दिली तुम्हाला काय. हा आता इथून पुढं वर्षभर काय मागू नका आता. हा कळलं का? ए <laughs> पिल्या.
जेवायचं ना वर्षभर आता.
तर चला आता आम्ही पण खाऊन घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Tata, bye bye.